राजापूर तालुक्यातील नाणार व लगतच्या सुमारे चौदा गावांमध्ये रिफायनरी प्रकल्प प्रस्तावित करण्यात आला होता. मात्र या प्रकल्पाला स्थानिक प्रकल्पग्रस्त जनतेने सुरुवातीपासूनच कडाडून विरोध केला. काही दिवसांपूर्वी या प्रकल्पाची अधिसूचना रद्द करण्यात आली आहे. प्रकल्प लढ्याचा हा विजय अधिक यादगार बनविण्यासाठी कोकण रिफायनरी प्रकल्प विरोधी संघर्ष संघटनेच्या वतीने Mahavijayoshov साजरा करण्यात येत आहे. शनिवारपासून या विजयोत्सवाला सुरुवात झाली. सकाळी प्रकल्प परिसरातील गावांमध्ये हजारो ग्रामस्थ पडवे स्टॉप येथे एकत्र जमले आणि त्या ठिकाणाहून विजयी मिरवणुकीला सुरुवात झाली. वाहनांद्वारे ही मिरवणूक डोंगरमार्गे राजापूर शहरात दाखल झाली. जवाहर चौकात मिरवणूक आल्यानंतर सर्व प्रकल्पग्रस्तांनी एकत्र जमत ढोल ताशांचा गजर करत जोरदार जल्लोष केला.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या दोन दशकांपासून एक लाखाहून अधिक ग्राहकांचे आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.